तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि आज आम्ही आलो होतो न्यूट्रोफिटमध्ये. न्यूट्रोफिट हे Rajarampuri त आहे. तिथं आपल्याला Diet कॅफे असतो, ऑर्गॅनिक हेल्थी फूड तिथं मिळतं आपल्याला. तेच खाण्यासाठी आपण इथं आलो होतो न्यूट्रोफिटला. बघूया आतमध्ये आता आपल्याला काय काय खायचं आहे. असं आतमध्ये एंट्री आहे, बसायची अशी व्यवस्था केलेली आहे तिने छानपैकी. आपण वर जायचं. आमचे वरचे कार्यकर्ते तुम्हाला ओळखतात बघा, कायमच्या ब्लॉगमध्ये आपल्या असतात की नाही, तेच आहेत. ओळखले काय? हेच असतात बघा. आम्हाला इथं अशा ठिकाणी घेऊन जातात कायम प्रत्येक वेळेला.
बर, मी आणतोय.
हे Diet प्रॉपर करणार आहे, Diet व्यवस्थित करतात त्यामुळं.
बोलायचं
आणि अशा पद्धतीनं आहे इथं.
इथे लाईट चालू आहे. मला खाऊन बसूया म्हटलं काहीतरी.
चला आता काय काय आले असते ना ते तुम्हाला दाखवतो.
अरे खाऊनच बसूया. तू राईस, तू राईस.
आणि आमचे अनेक परममित्र आकाश माने यांचं स्वागत.
नमस्कार.
लवकर आलासा?
हो, आवरून आलो जरा.
आवरून आलासा?
केस कटिंग, हेअर स्पा,
सगळं आवरून आला काय?
मसाज.
छान छान. काय करायला तुम्ही?
काय रील बघ म्हटलं, काय करू
त्यामुळे तू नाहीच मिळणार तिथं.
आता येणार की जेवण काय आपण दोघं.
आणि अशा पद्धतीनं आमची ऑर्डर केली होती ती मस्तपैकी चिकन.
चिकन
हे चिकन काय? Chicken meal. ह्यात चिकन येते नाही, हे चिकन, हा ब्राऊन राईस, हे सॅलेड. सॅलेडमध्ये पण बघा बरेचसे काय काय आहेत, ब्रोकलीज आहेत, स्प्राउट्स आहे छानपैकी, मूग आहेत, ब्लॅक ओलीज आहेत.
हो
छान आहे, मस्तच आहे. असे दोन मील, आणखी एक मील येणार आहे, आणखी एक मील येणार आहे ना रे?
त्या फॅनमुळे तुझा आवाज येणार.
अनेक मिलन.
अरे आपण तीन सांगितलं ना.
ही अशा पद्धतीनं आम्ही दुपारचा जेवणाचा आस्वाद घेत आहे मस्तपैकी.
चमचवर.
महिनाभर असं प्रॉपर Diet केली त्यानं भावानं आपल्या. बघा बॉडी बिडी कशी दाखवाले बघा, खतरनाक असं पोटबीट आतमध्ये गेलेलं आहे. आणि यांना आम्हाला अशी सवय लावली बघा, ही अशी खायची. चांगलं असतंय, आरोग्यासाठी चांगलं असतंय.
चांगलं खाय, चांगलं चांगलं खाय सवय लावली.
काय रे, चांगलं काय सवय लावली, हे बरोबर आहे. संध्याकाळी मटण तेवढं जे असते ते पण कमी करून आपण हेच चालू करूया.
शाकाहारी चालू केली आम्ही.
शाकाहारी चालू केले ना, मटण बंद. नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्ही असणार का नसणार?
नसणार.
नसणार, बर ठीक आहे.
असून तर खाणार नाही.
किती दिवस बघूया आपण.
हा शाबाश, 23
हे असं काहीतरी टाकत असते बघा. हे की नाही काय काय करता,
मागणं हे 200 ग्राम कुठं आहे? 200 ग्राम इकडचं काय
हे असं मस्तच केलेलं आहे बघा. मग आणखी एक आलेलं आहे आमचं छानपैकी
ते चमच नाही
यथेच्छ क्वालिटी सॅलेड. एक नंबर आहे हो. सॅलेडचा नादच करायचा नाही बघा. सॅलेड एक नंबर आहे, क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
नाही.
चाल.
नमस्कार. काय का मागचा एक रील आपला व्हायरल झाला, लय व्हायरल झाला.
होय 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 होय, जोरात गेला रील.
म्हटलं आता आपण यूट्यूबला आपण टाकूया म्हणून यूट्यूबसाठी रेकॉर्ड करण्यासाठी आलोय खास.
होय काय?
हो, हे बघा, हिनी केलेलं आहे सगळं. न्यूट्रोबेट. आपला पत्ता सांगा की.
Rajarampuri आठवी गल्ली, घोटणे गॅस जवळ.
हां, गोटणे,
घोटणे गॅस,
गॅस.
गोटणे गॅसचे तिथं.
घोटणे गॅस एजन्सी जवळ.
हां, या कवा तरी आला तर तुम्ही पण, कोण येणार असला तर जरा हेल्दी वेल्दी काय खाणार असला तर असे अशा पद्धतीनं करून देतात. हिने असतात बघा, क्वालिटी करून देतात, टेस्ट एक नंबर असते. आम्ही येतो आधीमध्ये असं, कधी कधी डिस्काउंट पण देतात आम्हाला तिने. तुम्ही पण आला तर तुम्हाला पण देतील. आणखी आपले एक स्टफ आमलेट सांगितले ना, द्या की जरा स्टफ आमलेट एक द्या.
द्याले द्याले. आहे व्यवस्थित.
काय मी लय जण चिकन खाल्लं, महिन्याला चिकन होणार चिकन
क्वालिटी आहे काय रे?
होय काय? मी तेच म्हणतो, येत रेग्युलर नाही आहे तुम्ही.
आज प्रथम नाही.
त्या दृष्टीनं कसं वाटतंय आपण आकाशराव?
एक नंबर.
बरं वाटतंय? खाताय की नाही असं कायम
वरचीवर Kolhapur मध्ये खातोय, डायरेक्ट खातोय.
Diet चं? बरं आहे आपलं छानपैकी
काय आलं?
क्वालिटी आहे. आणखी एक डिश आमची आलेली आहे त्या ठिकाणी, स्टफ आमलेट ना. हे स्टफिंग आमलेट, ब्राऊन ब्रेड छानपैकी. कुठे ठेवता?
हॅलो,
ठेवा इकडे या साईडला. हे असं ब्राऊन ब्रेड, स्टफिंग आमलेट. हा ब्राऊन राईस तर खातच आहे. संदीप भाऊ पण आशीर्वाद घेतात. कसं वाटते? मस्त आहे की नाही? बरे बोला काहीतरी.
एक नंबर.
हे आमलेट दिले आहेत, स्टफिंग आमलेट. हे बघा की आतमध्ये कसं स्टफिंग केलेलं आहे.
व्हेजेस
सगळे व्हेजेस आहेत पूर्ण. आणि पूर्ण असं व्हेजेस की नाही आतमध्ये आपल्याला क्रीमीमध्ये करून दिलेले आहेत बरं का.
बरोबर.
आणि हे पूर्ण हेल्दीसाठी खूप चांगलं आहे. म्हणजे असं हे ब्लॅक ऑलिव्ह वगैरे इथं केलेलं आहे. त्यानंतर पूर्ण भाज्या आहेत यामध्ये.
Diet प्रॉपर होतो यानं, कॅलरीज मेंटेन राहतात, हेल्दी असल्यामुळं वजन वगैरे वाढत नाही, काय नाही. आमचं तर वजन वाढलेलंच आहे, पण आधीमध्ये हे असलं आम्ही काहीतरी खाईत असतो, ते बरं असतं आम्हाला पण, बरं वाटतं. हे बघा की छान आहे, क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
नमस्कार, हे आपलं Diet कॅफेसाठी आलेलो आज मी आकाश, मयूर, संदीपदा यांच्यासोबत जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी.
आणखी एक नाही व्हेज आयटम आपण हा मागवला बघा. काय हो हे?
व्हेज रॅप आहे.
Veg wrap. Veg wrap, त्यामध्ये पूर्ण व्हेजिटेरियन आहे आतमध्ये सगळं.
अरे फॅन म्हणतो, अगे फॅन म्हणतो.
क्वालिटी बघू रे कसं आहे. अरे वा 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 वा, व्हेज रॅप
भाज्या रे सगळ्या, कांदा वगैरे बाकी सगळं भाज्या
छान छान.
असू दे की.
तू खाल्लंयच वाटतं इथं. काय काय असते त्यात?
भाज्या सगळ्या असतात भाज्या, व्हेज सगळ्या व्हेज भाज्या, पनीर सोडून.
कोणत्या? पनीर सोडून सगळं.
दोस्ताला म्हणजे पनीर आवडत नाही, त्यामुळे पनीर नाही ना त्यात.
बर, का रे पनीर का खायत नाहीस?
पनीर असतं.
मी शुद्ध शाकाहारी आहे,
अरे मग पनीर शाकाहारीच आहे.
तर पनीर नाही आवडत मला.
पनीर आवडत नाही?
नाही,
अच्छा अच्छा. सॉस आवडते?
सॉस आवडतो.
सॉस आवर्जून खातोय आमचा भाऊ, पण पनीर आवडत नाही म्हणून व्हेज रोल खायला आहे. चांगली गोष्ट आहे. चालू करा, कसं आहे बघा, बाईट घ्या त्याचा एक. छान आहे काय?
अप्रतिम, अप्रतिम आहे,
अप्रतिम आहे. हे आमचं चालू आहे इकडं. आणि अशा पद्धतीनं आमचं सगळं पूर्ण जेवण संपलेलं आहे. हे असं पूर्ण संपवून हे असं बसल्यात बघा कशी मोबाईलवर गेम खेळत. आकाशरावांचं अजून चालू आहे. कसं वाटलं?
अप्रतिम, छान, एक नंबर.
छान आहे ना? व्हेज होतं त्यामुळं बरं वाटलं ना?
हो.
तर तुम्हाला पण असं काहीतरी खायचं असलं हेल्दी वगैरे तर त्या न्यूट्रोफिटला भेट द्या एकदा, 100%.
भाज्या घ्या, भाज्या घ्या ते.
काय
ते असं पूर्ण सगळं रिकामं केलं की नाही आपल्याला मस्त
भाज्या खा.
खायच्या
प्रोटीन मिळतं, छान वाटतं.
हा की मग ते सगळं ते चांगलंच आहे ते.
चांगलंच आहे खरं.
चला भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये.